एक अजून एक महत्वाचा विषय बाबा, तुमचा कुठल्या मुलीबद्दल असा प्रेम, मुलीबद्दल कुठल्या प्रेम नाही ना बाहेरच्या? बघा, ह्या गोष्टी पुढे येता कामा नये. लग्नाच्या वेळेला अशा गोष्टी घडल्या, कारण आयत्या वेळेला लोकांच्या मुली जर तुम्ही लग्न करताना दुसरी कोणतरी मुलगी येतो आणि ए बाबा त्या मुलीशी लग्न करून देणार, माझं प्रेम आहे तुझ्याकडे, असं काय नाही ना? अगदी एवढ्या दोन्ही मंडळींच्या समोरच सत्य बोलतो ना, तर तुझं अगदी मनापासून बरोबर आहे ना?
हा हा ठीक हा, ठीक आहे, फोटो घे. हा हा, बाय.
नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत इकडे आपल्या दीपू दादाच्या पसंतीला. पण आहे पाऊस म्हणून बघताय रेनकोट मुंबईवरून आणलेला म्हणून, नाही तर ह्यावेळी रेनकोट दरवर्षी रेनकोट घेऊन नाही येत गावाला येताना, कारण पाऊस आपला सप्टेंबरमध्ये गणपती बाप्पा असतात <coughs> आणि तेव्हा पसंती वगैरे असले नाही तेव्हा रेनकोट आपण घेऊन येत नाही. पाऊस नसतो तेव्हा आपल्याला भेटला तरी पण थोडाफार भेटतो, पण ह्यावेळी पाऊस होता. चला आता निघतोय रेनकोट घालून, पहिल्यांदा रेनकोट घालून पहिल्यांदा गावातून फिरतोय, म्हणजे असा कुठे जायचं आहे नाही तर अजिबात नाही. आणि इकडे बघताय सगळे रेनकोट घालून रेडी. झोंबीज. ह्यानी पण कुठून आणला रेनकोट?
आम्ही तयारीच असतो.
कुठे आतमध्ये कुठे? हे बघताय आपली विक्रम रेडी आहे.
बाबू हॅलो,
हा सर्व रेडी आहेत. हा हा
यशला सांग पाठची सीट आहे ना तिथे रामदासला बसवा,
रामदासला ऍडजस्ट करा म्हणा.
हा
लाचची सीट.
आम्ही निघतोय म्हणून सांग, तुम्ही रामदास नांदकर घेऊन या त्याला.
ठीक आहे. नवरदेवच पाठीमागे आहे बघताय तुम्ही, नवर तर मांडीवरती आहे. हा बघा, हा बघा, हा बघा <laughs> नवरदेवच पाठीमागे मांडीवरती.
आम्हीच उधारीवर आणले सगळ्यांनी.
हे बघता आम्ही निघालो, वाव्याला पण पोहोचलो बाईक वरती. रेनकोट वर पसंती आहे, रेनकोट वरती पसंती, पसंती के साथ बसंती फ्री. हो का, हमारे पास टांगा है. बघताय आपण आलो आहोत आता शिरवणे गावामध्ये. दाखव चिखलपच्या बाजूला शिरवणे. वा लेवले रोशनला घर माहिती आहे वाटतं. ती पसंती हे नाव बोल, घर कोणतं? गोविंदा होईल
या आत्या इथून ये. थांबा, वा थांबा, इकडून या, इकडून या.
रेनकोट चला काढू इथं कुठेतरी.
हे थांबा,
हे साहेब समोर नको राहू, सोबत चला.
हे थांब मग तुला घाय घाय. हे
ये तू.
सर्व आपले गावची मंडळी सर्व बसले तिकडे आणि त्यांच्या गावचे सुद्धा आहेत.
सर्वांना नमस्कार. गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अखंड संघर्ष प्रतिष्ठान शिरवणे तसेच धारवली ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, माझे मित्रपरिवार, पानतोर या मंडळाचा मी कार्यवाहक अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आमचे बंधू परशुराम पांडुरंग पवार यांची मुलगी धारवली येथे दिलेल्या शिवाजी पवार, सॉरी, दत्ताराम पवार यांच्याकडे दिलेले आहे. तरी आज पसंती आणि चहा पाण्याचा कार्यक्रम आहे आणि ती आपण सुपारी फोडणं हे म्हणतो, ते ठासणीचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमासाठी आम्ही दोन्ही मंडळाला आमंत्रण केलेलं आहे. तरी या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला त्याच्याबद्दल मी आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द इथेच थांबवतो. असं असं आहे मुलगी वगैरे, तर प्रत्यक्ष काय आम्हाला मुलगा दाखवला नव्हता. आम्ही बोललो तुम्ही फोटो पाठवा वगैरे. त्यांच्या आधी काय फोटोवर नकार होता, मुलीकडून नकार होता. नंतर प्रत्यक्षात समोर परत सावंतनी रिक्वेस्ट केली. नंतर माझे बंधू, त्यांची मुलगी, त्यांचा सगळे त्यांचीच फॅमिली जाऊन तिकडे बघून आली सावंतांच्या रूमवर. नंतर मग त्यांनी ठरवलं की नाही, मला पसंत आहे, आपण मुलगी द्यायची. नंतर मग परत मेमध्ये आमच्या घरी आले सावंत, मग घर बघायला जाऊया. तर आम्ही घर बघायला गेलो. घर बघायला गेलं तर हे सर्व मी घर बघायला गेल्याच्यानंतर आम्ही तिथे विचारलं की तुम्ही हे सर्व झालंय, आपलं चोराडी झालंय, ओपनमध्ये तुम्ही कधी येणार? तर त्या मी दत्ताराम पवारांना मी प्रश्न केला, तुम्ही ओपनमध्ये कधी येणार? तर तेव्हा मी बोललो आमच्याकडे दोन माणसं या की आम्हाला पण सांगता येईल, आमच्या शेजारी सोयरे संबंध आहे, गाव मंडळी आम्हाला सर्वांना सांगता येईल की बाबा आमची परशुराम पवारांची मुलगी आम्ही धारवली येथे दिलेली आहे, पण जेणेकरून दुसरा कोण आमच्या इथे येऊ नये. आज जरा हे जर आम्हाला मंडळीला माहिती नसतं जरा, आणि आम्ही उद्या सांगितलं माझी पण मुलगी द्यायची आहे, उद्या दुसऱ्या कोणाला सावंत बोलले असते आणि तुम्ही आम्हाला जर शब्द दिला होता आणि आता पलटी कशी मारताय. म्हणून त्यावेळेला मी त्या मे मध्ये येऊन दोन माणसं येऊन गेली. नंतर मग हा पसंतीचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे.
बॉन्ड पेपर वगैरे तुम्ही सादर करून आलात ना, हे दोन महत्वाचे पेपर आज शाळा सोडण्याचा दाखला आणि दप्तरचा रेकॉर्ड हे आज सादर करून.
पप्पा.
मांडायची काय आवश्यकता नाही. काय माहिती आहे, आमच्याकडून काही त्या तक्रारी नाही आहे, बरोबर आहे ना? आपण कशाला ते मागचं हे करत राहायचं, हे ते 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 बरोबर नाही ना.
नाही, त्यांनी त्यांची खंत व्यक्त केली, पण त्याची आवश्यकता पण नाही आहे आणि आता तर त्याला काय महत्व देण्याची गरजच नाही.
हा, पण ते काय असं काही नाही. आमच्याकडून जर हरकती असल्या गरज नाही,
आता कुणबी आणि मराठा आपण सगळे आता एकत्रच आहोत.
तो विषयच घेणार नाही.
काय मोठा फरक आहे? ती शंका आणि तुमची खंत आहे ती काढून टाका.
त्याच्यासाठी आज आपण मोठं हे चाललंय माहिती आहे, आंदोलन चालले, ते चालले, ते चालले, तर तो विषय नको आहे आपल्याला.
काय
पुढचं हे करायचं, आपल्याला चांगलं बघायचं, चांगलं करायचं, बरोबर आहे ना?
हा
नवरी आलेली आहे समोर, बघताय तुम्ही. ए संकेत, तिथं जा, इथं पुढं जा, पुढं जा.
समोर मुलगा आणि मुलगी आणि तुमचं पसंत आहे ना, अगदी मन मोकळा करून मोठ्या रीतीने, असे म्हणजे कुणाच्या दबावाखाली, कुणाचं प्रेशर की बाबा केलीच पाहिजे, राहिली पाहिजे, असं काही नाही ना दबाव? म्हणजे मान्य आहे ना तुम्हाला? म्हणजे मुलगी पसंत आहे. रसिका, तुझं काय आहे ते पूर्ण नाव सांग पाहिजे.
पूर्ण नाव सांगा.
रसिका परशुराम पवार. तर समोर हा जो तुझा होणारी पती आहे ते पसंती आहे की नाही तुला अगदी मनापासून? ह्याच्यापूर्वी असं काही कुणाचं दबाव बिबाव तुझ्यावर आलं नाही ना की करू नको काय, असं काय नाही ना? मनापासून बोलतोयस ना? ह्याच्या पुढे हे दोघांची जोडी जमल्याच्या नंतर दोघांच्या ह्याच्यात होता कामा नाही की तू केलंस मनापासून नाही, माझ्यावर दबाव आला, असं काय नाही ना कुणाचं? मान्य आहे ना तुला हे?
हा हा मुद्दा खरा महत्वाचा आहे.
हा, एक एक मिनिट, एक मिनिट, ठीक आहे.
हा महत्वाचा आहे.
अजून एक महत्वाचा विषय आहे बाबा, तुमचा कुठल्या मुलीबद्दल असा प्रेम, मुलीजवळ कुठल्या प्रेम नाही ना बाहेरच्या? बघा, ह्या गोष्टी पुढे येता कामा नाही. लग्नाच्या वेळेला अशा गोष्टी घडल्या, कारण आयत्या वेळेला लोकांच्या मुलीजवळ तुम्ही लग्न करताना दुसरीच कोणतरी मुलगी येतो आणि ए बाबा त्या मुलीशी लग्न करून देणार, माझं प्रेम आहे तुझ्याकडे, असं काय नाही ना? अगदी एवढ्या दोन्ही मंडळींच्या समोरच सत्य बोलतो ना? तर तुझं अगदी मनापासून बरोबर आहे ना? अजिबात कुठल्या पोराजवळ प्रेम वगैरे नाही ना? ठीक आहे, चालेल, येऊन दे.
तुम्ही दोघेच राहणार.
हां, कारण तुमच्या आयुष्याची गाठ बांधायची आम्हाला, बरोबर ना?
बरोबर आहे.
यजमाने तुम्ही जे म्हणले विचारणं बरोबर आहे ना?
दीपू क्रॉस हो, दीपू क्रॉस हो.
बाजूला
बस खाली, तोंडाला लावणी, बस खाली. आता बसून पी, बसून पी. खुर्ची घे.
खुर्ची द्या, खुर्ची द्या.
आता खुर्ची नको आहे.
नाही, चहा पितात ना.
ही गोडी शेवटपर्यंत राहिली पाहिजे.
त्याने ठरवायचं.
त्याचा तेव्हा गोड तोंड करायचा.
काय?
इकडे लक्ष द्या.
चालू
वडिला बेलांच्या पाया पड.
हा, हे ढोपरडे एक ढोपरा. हा हा, ठीक. हा, ठीक आहे, आता फोटो घे. हा हा, बाय.
चाय पी पहिली. परत बस. फोटो काढ.
पाया पडा गणपतीच्या.
गणपतीच्या पाया पडा, देवाचं दर्शन घ्या.
आणि
पण आम्ही कुणबी समाज म्हणून यांच्या हे आमच्या नावावर, आम्ही यांच्या नावावर आणतो. पण आज आम्ही साक्षी देतो की आम्ही कुणबी समाज या मुलीच्या पुढील आयुष्यात आम्ही पुढील चांगल्या आयुष्यात आम्ही कटिबद्ध आहोत. पुढील त्या भविष्यात येणाऱ्या सुखदुःखात आम्ही हमेशा तिच्या सोबत राहणार.
शिरवणे ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ आणि मुंबई मंडळ तसेच मावळा संघटना शिरवणे यांच्यातर्फे आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो आणि दोघा उभयतास तुम्हा दोघांचे अभिनंदन. आणि आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन, धन्यवाद. आपण इकडे येऊन आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच आपल्या इकडे आपल्या मुंबईमध्ये आपले युट्यूबर घोलप साहेब आहेत इकडे. खूप म्हणजे आपण व्हिडिओ त्यांचे बघतो फक्त यूट्यूबला, फेसबुकला. त्यांचे देखील धन्यवाद साहेब, आपण इथे येऊन आपण उपस्थिती दाखवली. आपण आलात त्याबद्दल धन्यवाद.
अशा प्रकारे जो काय आपला फॉर्मॅलिटी असते विचारपूस करण्याची, हे घ्या घेतला ना पाठीमागं, जे फॉर्मॅलिटी असते विचारपूस करण्याची ती सर्व झालेली आहे. आता जेवणाचं सर्व व्यवस्था करतायत, त्याच्यामुळं आता आम्ही बाहेर आलो, जरा धार मारून येतो. तर त्याच्यानंतर आता बघूया जेवणाचा कार्यक्रम आहे आता पुढे. आणि कशी वाटली पसंती तुम्हाला माहिती आहे लग्नाचा, पसंती नाही बसंती लग्नाचा तुम्हाला माहिती आहे पहिला स्टेप म्हणजे हा पसंतीचा स्टेप आहे, तो दीपू दादाचा झालेला आहे सक्सेसफुल.
बसंती
ह्याच्या पुढे आपण <coughs> ह्याच्या पुढे आता आपण जेवणाचं बघणार, जेवून नंतर मग निघणार. आणि बघता इकडे फोटोशूट चालू आहे. कुठं आहे कॅमेरा?
हार घ्या ना.
हे कॅमेरा कुठं आहे?
हे हात टाक खांद्यावर.
हे
हे काय हा
हे कॅमेरामॅन कुठं आहे आपला?
ठीक आहे,
आयफोन. हे घे घे,
नॉर्मल नॉर्मल.
नीट थांब.
बाजू नका रे.
अरे असं का उभा राहिला? नीट उभा राहा.
चांगला राहा. हा का बाय. हे ऐकून नाही का देशी
एक व्हिडिओ
इकडे बघा.
घे घे
घे चल, घे चल.
इकडं.
माग
हे झाला आपला, झाला
जा जा, उभा राहा त्यांच्यासोबत जा.
जोडता. आता बघताय जेवणाची सोय. नको, वाटाण्याची भाजी, डाल भात, जेवणाची सोय. काकी बघताय नवरदेव आणि नवरी, होणारी नवरी आणि नवरदेव बघताय जेवायला बसलेले आहेत. नाव घ्या, नाव घ्या. आणि अशा प्रकारे आपल्या दीपू दादाची पसंती झालेली आहे. Thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you, take care.